महाराष्ट्राला स्वर्ग बनवणे हे सैनिक समाज पार्टीच्या आटोक्यातलं काम आहे. सैनिक समाज पार्टीने याचा ध्यास घेतलेला आहे. जनरली काही लोकांना वाटतं की हे स्वप्नात जगतात, स्वप्नाच्या आधाराने हे बोलतात, परंतु तसं अजिबात नाही. कारण सैनिक समाज पार्टी ही शूरवीरांची पार्टी आहे, छत्रपतीच्या मावळ्यांच्या वंशजाची पार्टी आहे. आणि आता जे सत्तेवर गेलेले असतात ते गैरमार्गाने निवडणुका जिंकून गेलेले असतात, त्यामुळे यांना हरवणं फार सोपं आहे. नैतिकता नसलेल्या लोकांना हरवणं म्हणजे नैतिकता असणाऱ्या लोकांसाठी सोपं काम आहे. कारण याच्यामध्ये सैनिक समाज पार्टीने आम समाजातल्या नागरिकांना आव्हान केलेलं आहे. आम समाजातला नागरिक हा सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला मान्यता देत आहे आणि सामील होत आहे. अतिशय महत्त्वाचा भाग असा आहे की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत स्वयंभू नेतृत्व आलंच नव्हतं, ते सैनिक समाज पार्टीने निर्माण केलं आहे. गावोगावी पदोपदी हे स्व स्वयंभू नेतृत्व उदयाला आलेलं आहे, येत आहे, येणार आहे आणि त्याचा पाया सैनिक समाज पार्टीने भक्कम केलेला आहे. त्यामुळे अशक्य असं काहीच नाही, नथिंग is impossible या उद्देशाने सैनिक समाज पार्टी राजकारणात उतरलेली आहे. सैनिक समाज पार्टीचं राजकारण हे सकारात्मक आहे. फार कोणाच्याही गैरव्यवहारावर, गुंडगिरीवर, भ्रष्टाचारी प्रवृत्तीवर, वंशवादी, परिवारवादी याच्यावर टीका करत बसण्यापेक्षा सज्जन समाजाचा उद्योग करणे, जो जो कोणी सैनिक समाज पार्टीला अप्रोच होईल त्याला आम्ही त्याच्यामध्ये हिंमत असेल तर एक फोटो आणि तुझा मोबाईल नंबर व्हायरल कर, जेणेकरून तुम्हाला आम्ही महाराष्ट्रातील नेत्यामध्ये सामील करू शकतो. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही वाटचाल अशी दमदार चालू आहे की प्रत्येक पोस्टला लाईक येतात आणि प्रत्येक पोस्टला लोक मान्यता देतात आणि सैनिक समाज पार्टीची स्तुती करतात. हा महत्त्वाचा भाग आहे. सैनिक समाज पार्टीने ह्या स्वप्नातलं स्वप्न पाहिलं नाही, हे सत्यात उतरणारं स्वप्न आहे, शक्यपाय स्वप्न आहे. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात, परंतु त्याच्यावर प्रत्यक्ष काम करण्याचं कार्य सुरू केलेली सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे. या विचारधारेला निश्चित ऐतिहासिक महत्त्व प्राप्त होणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचं नाव इतिहासात सुवर्णाक्षरामध्ये लिहिलं जाणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीला हे अशक्य असं काहीच वाटत नाही, कारण आम समाजातील नागरिक नव्वद टक्के नागरिक, तेरा करोड जनतेपैकी नव्वद टक्के नागरिक सैनिक समाज पार्टीबरोबर येत चाललेला आहे. आणि ये येऊन नाही वे तर स्वतः हिमतीने उमेदवारी करू इच्छित आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीची ही चाळणी आहे आणि ह्या निवडणुकीद्वारेच सैनिक समाज पार्टीचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सरकार येण्याचा पाया बनणार आहे आणि दोन हजार एकोणतीसमध्ये शंभर आणि एक टक्का सैनिक समाज पार्टीचं सरकार येणार आहे आणि सैनिक समाज पार्टीचा मुख्यमंत्री होणार आहे. सैनिक समाज पार्टीचं मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि त्याच्या ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे सर्व समाजाचे ऐकणाऱ्यांचे, व्हायरल करणाऱ्याचे धन्यवाद आणि स्वतः होऊन उमेदवारी करण्यासाठी येणाऱ्याचं सहर्ष स्वागत करण्यात येणार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.